काय नाही, गावघरची आहे, गावाला असं असतो.
व्हिडिओ इकडे बघ, सगळीकडे घे. बघ आता मध्ये का अरे असा का कसा नाही होईल.
असं असं का असं?
तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे पोपटी लावण्यासाठी, कारण खास करून ही थंडीतूनच पोपटी लावली जाते आणि खास म्हणजे आपल्या कोकणामध्ये लावली जाते. तर आज आमचा बेत आहे पोपटी लावण्याचा. तर आपण आज बघूया, जाऊया पोपटी लावण्यासाठी. आपण गावातून जाऊया, कारण आम्ही लावणार आहे खालती थोडा. तर चला, तर जाऊया आपण इकडनं. खास रात्रीतला गाव पण आपला एकदम खतरनाक दिसतो. आपण चालत जाऊया गावातून. इकडनं नाही बघ, इकडनं शॉर्टकट रस्ता आहे आपल्याला जायला, तर इकडनं जाऊया. हा गाव आहे, तर इकडनं जाऊया आपण, विहिरीजवळून जाऊया खास म्हणजे. तर बघू शकता आधीच गेले वाटतं, आणि इकडनं जाऊया. ओ साहिल, तर इकडनं. तर चला आता काळू काय आपण जाऊया, नंतर गेल्यावर दाखवतो. आपण आता मंगलीकडे आलेलो आहे. चिकन धुवूया पहिले, कारण चिकन धुवायची प्रोसेस चालू आहे सध्या. बघू शकता चिकन धुवायची प्रोसेस एकदम पद्धतशीर आहे. तर मित्रांनो आपण आता भांबरूट आणायला जाऊया, कारण मडक्यामध्ये मेन गोष्ट म्हणजे भांबरूट आहे आणि ती आपल्या इकडंच भेटते, तुम्हाला माहिती आहे. तर जाऊया इकडनं भांबरूट आणायला. भांबरूट आणायची गडी इकडे आहेत आपले,
हे बाला आमची व्हिडिओ
हे भांबरूट आणायला गेलेले आहेत.
बांबत झालंय प्राणी
कारण गेम म्हणजे हा भांबरूट आणि पानांवर आहे, तेव्हा एवढा भांबरूट एवढाच आहे.
हे इकडे तिकडे
भांबरूट बघा किती आणलेलं आहे आम्ही, त्याच्यावर मजा आहे.
एवढा बस झाला ना.
बघू आधी किती लागतोय, नाही तर परत आणू.
वास बघू दे, वास आहे ना.
ओके तर चला, खास वेळासवरून आणलेत. हो घेतलाय सगळा. तर जाऊया आपण आता इकडं. भांबरूट आणलाय शेतावरच आहे आणि तिथंच आपण बनवणार आहे. तर चला.
थंड आणायचं मधून
आणलेले आहे.
आणलेलं आहे.
ते पण
आणि आणला मोठ. तुला कोण दिला?
मला बुंदा नको टाकू, बुंदा
हा बुंदा खाली चालतो. तुला कोण दिला?
आणि सगळं वरच राहणार आहे.
ए लत लागते ती.
मला एक्सपर्ट.
बुंदा तोडले नाही खरं खरं. मी तुझं काम झाला तिकडे, विशेष संपला.
असं थोडीच आहे. मी शंभर टाकलं, तीनशे काढला, दोनशे मला रिटर्न आले
चला रस्ता द्या मोकळा.
इकडे वेगळाच गेम.
आणि परत शंभर टाकू
कधी पण माणसं
अरे लांबून काय पूर्ण दिसतोय का आम्ही?
सगळं गेलं. अरे थांब.
सगळं सामान दिसलं पाहिजे.
हा?
Welcome to Hood Hood beach. Finally आपला डन झालेला आहे मडका आणि आपण जाऊया आता पेटवायला.
जम नाही ना कर त्याला. आणि खालना पकड, खालना पकड. आग लावून टाकतो सगळ्यांची.
इकडे ठेवा, इकडे बघा दुसरा पण मडका आहे आपला.
डन झालेला आहे सगळा प्रोसिजर आपली डन झालेली आहे.
दोन मडकी लावली, दोन मडकी लावलेली आहेत आपण.
पण ती जाळी बिळी बरोबर आहे ना? ठीक आहे बाळा, पाय तिकडं मोरवया हा ना खाण्याचा.
आता त्याला पेटायला घेऊया. ह्याच्यात बघ, अरे रस्सा आहे
वर तो त्यात
काय हा मग तो बघ तिथं मटेरियल आहे.
मग बघ तरी पण.
नाही वर आणि लावायला होईल त्याला वरनं.
हा, अरे बस झाला.
ते झोपला.
तर चला आपण आता तिकडे नेऊया मडका पेटवायसाठी.
चलो
मडकी घेतलेल्या सगळे आपण बॅगे बिगी बांधल्यात आपल्या.
चलो नीट धर ये याला तो.
आता चला जाऊया. मडका घेतलेला नाही आमच्या सोबत आता येणार आहे सगळी गँग, आम्ही तिकडे पेटूया आपण.
आता स्पॉट बघायला लागला. हा तो नेतोय तो मसाले दिवाळा तरी जा.
आता
ए आणि ते तुझी बरी ठेवायचा आतडी आहे.
तर चला जाऊया एक एक दरवाजातून. चल बाहेर चल.
या आधी फ्रीज मध्ये आतमध्ये ठेव.
बाहेर जाऊया आपण.
लिंबू टाक ह्याच्यात.
लिंबू लिंबू घेतले, ए लिंबू घेतलेत ना, चला
लिंबू टाक. ब्रश आहे ब्रश. हा
चला आपण जाऊया. तर मित्रांनो मडके घेतलेले आहे आपण भरून आणि आपण आता एक एक चालूया, चालू होऊया. आपल्याला लावायचे तिकडे घरामध्ये भरून घेतले आपण मडके, कारण तिथं काळोखात आपल्याला दिसणार नाही त्यामुळे. तर आता आपण मडके हाताबितात घेतलेले आणि आपण शेतावर करणार आहोत. शेतावर करायची मजाच काही वेगळी असणार आहे.
त्याच्या अंडा सुद्धा त्या
आणि थंडीतूनही मेन म्हणजे लावायची असते, आपल्याला माहितीच आहे इकडनं. तर चला जाऊया उतरून इकडं, तिकडं शेतामध्ये लावूया. ह्या बघा आपल्या अजून शेंगा झालेल्या आहेत नाही पावट्याच्या, ह्या आप आपल्या होतील शेंगा तेव्हा पण आपण लावूया. तोपर्यंत आपण जाऊया. चला तिकडनं वाट काढा.
मग उद्या अमरगाव दिसेल काय?
इथं नको घेऊ, इथं बाजूला नको घेऊ.
तर मित्रांनो आता इकडे एक मडका लावलेला आहे, आता हा दुसरा पण मडका लावायचा आपल्याला.
जवळच घेण्याची एक
हा बघा, आणि इथं मडका लावून पण मस्तपैकी आता शेकोटीसारखी पेटवणार त्याला.
एवढा बसल ना
फुल पातेरा लाव,
किती पात्र लगेच जळतो.
फुल पातेल पातेरा लाव, नाही तर पातेला लावशील
मागे पाय दिसेल तू.
एकदम. आणि फाट्या पण घे एक एक थोड्या थोड्या लावायला,
फाटी आता वरना लावायला लागते.
टाकू पेटून. हा आणि आता वरून फाट्या पण होतील इकडनं लावायला.
हा चला फाटी वरती म्हणजे चिकार.
आता त्या बारक्या फाट्या टाकूया आपण.
बारकीला गाडी यायलाच नको रे.
हा कोपऱ्या कोपऱ्यातून चला लावू. फायनली पत्याने पेटवलेली आहे
उलटा फिरता फिरव, उलटा फिरव.
पोपटी. पत्या पहिले कागदानी पेटवायला पाहिजे होती इकडनं तिकडनं.
नाही पत्त्याला
शेवटी आपण लावलेली आहे मस्त की होम. आपल्या सोबत आहेत पार्टनर,
पाणी
थांब, होम विजालाय, थांब.
बघूया.
थांबा ऐकणार आता तो पत्त्यान लावला ती
पेटलाच काय?
भटकवला ना पत्त्यान.
अरे शॉर्ट बनव.
मला ते चार कांडी तोपर्यंत
लागलेलं आहे आता आपण मडकी पेटवलेली आहेत, मडकी पण भाजून निघतील.
तिथंच बसायला लागेल जेवायला.
एका मडक्याचा कार्यक्रम होणार आहे पण
हम्म होणार आहे बहुतेक, लांबच राहायला पाहिजे.
बघू शकता आता पेटवलेले आहेत आणि आपल्याला समजेल आता काय होतंय. टाइम लाव, किती मिनिटांनी काढायची करपल्यावर.
दहा वीस झाले, पावणे झाला काढू.
ओके
एक दहा वीस तीस मिनिटांनी ना, एक वीस पंचवीस मिनिटांनी काढू.
तिकडचा चल पेटव.
हम्म. तर मित्रांनो आपण आता इथं चिकन भाजणार आहे, म्हणजे आपण हे आणलेलं आहे, जाळी आणलेली आहे, त्याच्यावर चिकन आपण भाजणार आहे, मस्त की बनवणार आहे.
मी तुझी करू करपले परत.
आणि कुक आहेत आपले सूरज जगताप, कुक मस्त त्याच्यात चिकन बनवून.
मी आता जाळणार आहे त्याला यादव.
आणि आपण इकडे लावलेली आहे पोपटी मस्तपैकी.
आपण आता चिकन भाजूया मस्तपैकी चुलीवर. आता इथं साच्यामध्ये घेतलेत लावायला सूरज जगताप यांनी.
भाजणार आहेत रे आज सावंत.
इकडं बघूया, बघा असे मस्तपैकी घेतलेले आहेत आणि आपले आहेत मिस्त्री.
एवढे सहाच पीस टाकूया,
हा हा ओके.
नाही अजून कोपऱ्यान लाव.
मग तेवढं फ्राय करायला भारी पडतील परत तेल लावायला.
नाही, एकदाच मस्त होतात ते फ्राय.
हे जरा आत घे. ह्या बघ, ही साईड काढाय ती ह्याच्या विटांवर राहणार आहे.
Okay okay.
हा ती हा तीनच बरोबर.
मग तीनच बरोबर आहे.
हे इकडे कर जरा, वाहन मारेल तुम्हाला.
चला
आता बहुतेक आपली मडकी पण झालेली आहे तयार आणि आपला चिकन पण होतोय तयार मध्ये,
ओके मध्ये
निजामचा भाऊ इथे इकडे
बघू शकता. आणि इथं आहे आपला मडका पेटवलेला आहे आणि इकडं आलेला आहे निजामचा भाव अफजल. आणि इकडं आपली
अफजल नाही फिरोज.
माल तंदुरी सारखाच झालेला आहे.
इकडं पण आपला मस्तपैकी चिकन तंदुरी झालेली आहे. आणि हे बघा आपले दोन मडके पोपटी, कोकणातील हिवाळ्यातील फेमस अशी पोपटी. आणि इकडं उडवे आहेत आपल्या दोन, त्या सांभाळूनच पेटवलेली आहे.
ह्या करणाऱ्याचं नाव लिहा बघ.
फिरोज
आणि इकडं बघा आपला माणूस, एक नंबर झालेली आहे पोपटी.
व्हिडिओ झाले नाही.
आता आपल्याला समजली खोलल्यानंतर कशी झाली आणि कशी नाही. तोपर्यंत तुम्ही आमच्यासोबत जॉईन लाईव्हच राहा, दाखवतो दोन मिनिटात. एवढी जुन्या आपण ही पण तर होय, ही धुवायला लागतील,
हे हे
फडक्यान पुसायचे, फडक्यान
हे सगळी धुवायला लागतील.
हे दादा रोस्टेड करतोय
पुसायचं मला.
केलीच काय?
हो
हे घे चल. कशात टाकू हे
पायावर ठेव.
मला तिरका घे.
चल इकडं.
असं कसं घेतो?
बाळा?
हो काय काय उलटा करू काय? हे इकडं
लिंबू कसा कापतात माहितीये ना?
कसं होतं?
आडवा.
इकडं धर, व्हिडिओ कर.
का पण चार करतो, दोन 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 चार.
कोणत्या याच्यात व्हिडिओ बनवतोय? माझ्या याच्यात ना?
तिकडे चालू आहे, तू घे ना. आपट एकदा.
सुरी पण नाही वाटली.
हा, असंच कर, असंच कर, असंच.
सुरी वाटली नाही.
पीस. अरे हे असं कापलं बाय.
तसं मधनं आडवं कधी
मग असंच कापायचे.
मला बोलायचं कांदा कापताना
तुला काय सांगायचं कांदा कापताना?
ही घे ना, चिमटा घे ना.
आम्ही कापतो
हा तेवढा लोट का हा
वाटेल काप.
सुरी नाही वाटली.
म्हणून तर सांगतोय ना.
लिंबू काप धर.
लिंबू झालं कापून आता काय?
झालं आता चार का अजून दोन कप तर मध्ये काप.
तो पत्रा बाजूला कर जरा.
नाही होत.
उलट कापायचं असतात, असं नाही उभं.
सुरी वाट नाही.
आता मध्ये काप.
नदी होतच ना.
अरे असा काप, कसा नाही होईल.
असं असं काप असं.
हात नाही रे
अरे जेवण करायला मार खाऊ.
दुसरी दुसरी आहे.
दातान तोड.
सुरी नको नी.
अरे उलटी घे सुरी,
तू निकारा लाव
मग तू
सुरी नसतं
इकडं.
धर धर.
सुरी का उलटी घे सुरी.
होय, तू इकडं निकारा लाव.
ही बघ सुरी उलटी म्हणजे कशी
सुरी उलटीच घेतली.
सुरी उलटी नाही,
बस आले इकडं आता बघ,
सुरी अशी
निकारा लाव इकडं.
काय नाही.
धर आणि असं काप हाताने.
खाली निकारे टाक, ते
असं.
एवढाच वाटतं याच्यात माल.
बरोबर करतील.
घे मला.
शेंगा शिजल्यात का बघू दे.
हे पण वा बाला वास आहे त्या शायला.
हे पीस
काय बोलतो,
शेंगा चांगले ना काय?
पीस आहेत त्यात.
काय बोलतो चालेल.
शेंगा एक नंबर झाल्यात सुरत.
आधी धर.
मीठ उलट बरा झाला एवढा टाकला.
हे वाला
तुझे पत्या उलट्या करायच्यात. अरे पत्या तुला एक वेगळा केळीचा पान द्यायला लागल.
तो नंतर तो होलवाला लास्टला टाक.
हा हा वत आता वत उलटा कर. वाव मस्त. येत आहेत येत आहेत येत आहेत. ओ हो ओ हो, येत आहेत येत आहेत बाहेर. मस्त शेंगा येत आहेत, खतरनाक.
ए फेटा काय ही राहणार आहे.
ओके फेटा तूच खा, चारी फेटा तूच खा. काळीच दाखव.
घरी पण आहे फेटा.
इकडे बघूया, इकडं अजून आपला
आता आग लावायची आहे. लावायची नाही आधी
प्रथमेशला दाखवा जरा, यादवांना दाखवा.
यादवाना पुढे करा.
एकानं काढलेला मस्त की एक मडका. हो हो,
आणि निवड हा काय सेटअप आहे तुमचा त्याच्यावर.
आता इकडे बाजूला घेऊ आपण.
मग मगाशी काय बोललो मी?
अरे पण मडकी काढायला हे होणारच, घाण होणारच आहे ती. आपण मस्त की जेवायला नंतर बसूया, तोपर्यंत सगळी घाण कर, मग आपण निवड मारू याची मस्त की एकदम झणझणीत. आणि अशी उभी काढ खालून अशी.
आपला
काय बोललो आळसपणा.
ओ हो हो हो, माल येतोय सगळा माल येतोय येतोय माल. हा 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 हा. आणि इकडं आपला जेवण येतोय. शेंगा जरा करपल्यात, नाही चांगल्यात वाटतं.
शेंगा नाही खराब होणार.
वड
ओ हो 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 हो, तर झालं वाटतं जेवणला.
अरे ते चि- हे चिकन चिकन शिजलंच नाही
तुला काय माहित?
बघ.
परत जा आणि कढईत टाक. वाजले किती?
आता कुणाला पण दाखव आता दादा.
आता आपली पोपटी रेडी झालेली आहे आणि आपण आता खायला सुरुवात करणार आहोत.
बोल बोल.
हा आधी तुझा खूप खाणे. हा मारे
तर चला आपण आता सुरुवात करा. ए
सुरुवात कर. ह्यात मातीचा आहे कांदा लाव.
हे बॅग आरटली इकडं.
सॉलिड ने सुरतपुरी
त्याचच काढतो.
ओ हो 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 हो.
तुम्ही शेंगा खाऊन. जय श्रीराम. हे घे पोपटे खाया ते खा.
जरा असं माझ्याकडे मार, असं तर बोटा घातली.
हा काय दादा नमाज रोजा करता.
बघूया, एक एक लेग पीस घे पहिले आपापला.
हम्म शेंगा चांगल्या झाल्यात, एकदम व्यवस्थित झाल्यात शंभर टक्के.
हे लेग पीस वाट दादा, लेग पीस वाट, लेग पीस वाट. लिंबू घेतोय.
लिंबू याच्यातच पी.
चिकन लेग पीस आहे आपल्याकडं.
हे त्याच्यावरच पिळ ना लिंबू.
चिकन लेग
त्यांना द्या.
एक नंबर चिकन लेग पीस,
हे कांदा दे सुरेश इकडं.
रोस्टेड चिकन चांगला आहे. कांदा घ्या.
एक नंबर चिकन आहे. स्प्राईट आहे त्याच्यासोबत थम्सअप.
पप्पा.
पावटे शेंगा काय
एक नंबर शेजवान सोबत लागतोय. हा.
शेजवान ती मला दिलेली आहे ना, तुमचं घ्या मग परत मागाय नको यायला.
खा मग.
हे प्र प्रत्येकाचं पहिलं लॉलीपॉप घ्या. पालानी घेतलाय, मला बारका हाड आलाय. खायला लागतं का, खायची गरजच नाही.
प्रत्येकाला एक एक लॉलीपॉप आलाय. खा.
हम्म.
आला.
बाकी एक माजरान खाल्ला.
मला पॅन ब्रेक आहे.
खा lollipop. Chicken chicken leg piece.
हम्म.
Chicken leg piece चाव.
हे वड झोपायला लागले.
हं?
हं?
ओ हो हो.
वड मोठा आहे तुझं.
Chicken leg piece. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.